नाशिक शहर स्मार्ट शहर म्हणून ओळखलं जातं, परंतु गेल्या काही महिन्यापासून नाशिक शहरामध्ये जे रस्ते आहेत त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूने पाईपलाईन खोदण्याचे काम चालू आहे. अनेक ठिकाणी गॅस लाईन, त्यानंतर पुढे आयडियाची लाईन, कधी वोडाफोनची लाईन, असे विविध प्रकारच्या लाईनी, तर कधी पाईपलाईन इत्यादीसाठी नेहमी रस्ते खोदले जातात. रस्ते खोदले की ते पुन्हा बुजवायचे, त्यावर पुन्हा डांबर टाकायचं आणि पुन्हा ते रस्ते खोदायचे. असा हा कार्यक्रम गेल्या अनेक दिवसापासून नाशिक शहरात चालू आहे.
कुठली लाईन हवी? आता एअरटेल लाईन आहे बघा.
पावसाळीचं वातावरण चालू असताना हे रस्त्याचे कामं चालू असताना एअरटेलचे काम झालं, वोडाफोनचं झालं, मग प्रत्येक लाईन याच्यामध्ये चाललेली आहे.
Gas line, pipeline.
Gas लाईनची पाईपलाईन चालू आहे. हे आपल्या खर्चातून गव्हर्नमेंट पैसा इन्व्हेस्टमेंट करतो, आपला पैसा हा सगळं खड्ड्यात जातो.
खड्ड्यात.
मग आपला पैसा कुठं उपयोग झाला पाहिजे ते त्यांना दिसत नाही. फक्त फालतू पैसा कुठं वाया घालायचा, तो डबल डबल कामं करत राहतात आणि याच्यात खड्डा करून हा लोकांना त्रास होतो, हे जनसामान्यांना त्रास होतो.
आणि हे खड्डा करून त्रास,
यांना कळत नाही, यांना नगरसेवकचं पण इथं लक्ष नाही आहे. यांनी लक्ष दिलं पाहिजे लवकर लवकर, तातडीने आयुक्तांनी येऊन बघून घेतलं पाहिजे.
तर.